अरे वा, हे बघ, अशा ठेवा, अशा हे बघा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. तर मंडळी, मी आलो आहे मार्केटमध्ये आणि आज आहे संडे. संडे निमित्त पूर्ण मार्केट जाम आहे, पूर्ण गर्दी आहे. आणि एकोणतीस तारखेला जायचं आहे गावाला, म्हणजे एकतीस तारखेला आहे गुढीपाडवा. आणि पप्पांनी नवस केलेला की मुलगी होऊ दे म्हणून, तो नवस फेडला नाही आणि गुढीपाडव्याला नवस फेडायचं आहे म्हणून जायचं आहे गावी. आणि गेल्यामुळे थोडासा राहूया पण ना पाच सहा दिवस थोडा एन्जॉय करूया तिकडे गावी जाऊन, म्हणून त्यासाठी आलोय मार्केटला शॉपिंग करायला. सोनालीची आणि आईची शॉपिंग करायची आणि ते तुम्हाला दाखवतो काय काय घेतात. आणि आईसाठी घ्यायची साडी आणि सोनाली काय घेते ते पण तुम्हाला दाखवतो मी. चला, आणि ह्या साईडला आहे सोनाली, काय बघते बरी या साईडला आहे तरी काय ती उचलते ती बघूया. तर आणि संडे निमित्त आलोय आणि पूर्ण जामच येतो मार्केट आज, काय खरंचलं नाही. <laughs> मला वाटतं चुकीच्या टायमाला आलोय मी आणि पूर्ण गर्दी आहे, पूर्ण भरलाय. तर मंडळी आता जाऊया आपण साडीच्या दुकानामध्ये. हा आहे साडीचं दुकान आणि आतमध्ये जाऊया. आईसाठी साडी घ्यायची आहे तर बघूया. सोनाली घेईल आईसाठी साडी. हे बाहेर लावलेले आहेत साड्या. चला आतमध्ये जाऊया. तर मंडळी सोनाली साड्या बघते
त्याच्यामध्ये काही असा ब्लाऊज पीस येईल साधा.
आईसाठी.
काय आहे प्राइस?
याच्यामध्ये वर्कमध्ये ब्लाऊज आहे.
काय प्राइस आहे? याच्यात कलर किती आहे?
कलर दाखव. याच्यामध्ये कलर बघा.
तर ही साडी आहे वर्कमध्ये आणि हा ब्लाऊज आहे. तर ह्या साडीची प्राइस आहे दोन हजार रुपये.
एक मिनिट, एक मिनिट
ती बघा हा. कितीला येईल ही लास्ट? अजून दाखवा काहीतरी चांगलं.
नऊवारी मस्त.
ही नऊवारी टाईप आहे ना?
सहावारी नऊवारी कुठे आहे?
सॉरी, सहावारी.
पॅटर्न खूप भारी आहे ना. ब्लाऊज पीस आहे, पदर आहे, कोण साडीमध्ये हां, कॉन्ट्रास्टमध्ये पदर आहे.
हा ब्लाऊज पीस का? ओके.
कोण साडी शेवट फुल येते.
डिझाईन दिसत नाही असं कलर वरती.
कटत आहे कपडा नाही.
कलर.
सोळाशे ऐंशी.
सोळाशे ऐंशीची प्राइस आहे.
सगळा कलर आहे कलर पॅटर्न वेगळा आहे ना, कलर तर हीच येतो ना.
ही चंद्रकोरची आहे ना कुठे दुसरी?
नाही नाही चंद्र
हा ती तिकडे.
चंद्रकोर येत पण नाही.
हा याच्यामध्ये नाही चंद्रकोर.
ही काय चंद्रकोर
बरं,
ही वेगळी आहे, एक पॅटर्न ही कलर आहे.
ए काय गा बसा.
ही पण चांगली आहे. नाही आवडली का?
बाराशे ऐंशी काय कलर बघायचे, कलर देतो सर, डिझाईन देतो वेगवेगळी.
काटा पदराची अशी जरा भारी वाटते नेसायला मला. अजून चांगलं आहे का काटा पदरामध्ये काका?
पण हिची काय प्राइस आहे?
बाराशे ऐंशी.
काटा पदरामध्ये अजून काय चांगलं आहे काय?
बाराशे ऐंशी रुपये.
चांगलं.
मंडळी आता तिला इथे आवडली नाही, आता ती चालली आहे सोनाली आपली वरती साडी बघायला. आणि या साईडलाही बघा टाइमपास चालू आहे.
मी बंद केला आधी पंचायत.
तर मंडळी आता आलोय वरती आणि सोनाली आता बघायला गेली साडी.
गोल्डन ही है, गोल्डन डायमंड कलर है ना इनमें.
पोपटी ना,
ब्लाऊज आहे
आणि या साईडला पोपट
पोपटी कलर पोपट
हम्म हम्म हम्म
नाही
एक ब्लाउज आहे
हम्म सेम सेम आहे.
बॉर्डर येईल
नाही आवडली. काय होती प्राइस तिची?
सव्वीसशे पन्नास.
म्हणजे काही
नाही रे बाबा,
डिझाईन अशी ना हे दिसत नाही अशी
काय दिसत नाही.
डिझाईन आहे ना अशी उठाव दिसत नाही, कळलं तुम्हाला?
हा बरं, कोणत्या?
त्याचं सेममध्ये पण व्हाईट आहे.
तर मंडळी सोनालीला ही साडी पसंत झाली आणि बराच वेळानंतर काका आता नेसवतात साडी.
ब्लाऊज लावू काय?
हम्म आवडली तुला? एक तास घालवलंयस माझा. म्हणजे हा ब्लाऊज टाईप ना?
ह्या ब्लाऊज आहे.
ओके,
आता बघा
हा आता प्रॉपर वाटते.
कसं आपला ब्लाऊज आल्यानंतर ना साडीचा लुक कसा माहित पडतो.
बरोबर.
अजून आता पॉलिश बाकी आहे त्यांची, फिनिशिंग आहे, त्यांचा मेकअप आहे, त्या हिशोबाने साडीचा लुक अजून भारी.
<laughs> बरं बरं.
बघ इकडे बघ,
तर आता सोनालीला सा- आपल्या परीला
इथे बघ
हे बघ इकडे इकडे.
साडी नेसवते.
परी, हात वर करा. हा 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 कसं हो काका?
<laughs>
अहो कसं काका?
अरे वा, हे बघ, अशा ठेवा, अशा.
आल्या.
हे बघा.
हे बघ इकडे, इकडे बघ.
हम्म ती
कोणतं
आपण दोन्ही बघू.
छान आहे. दोन्ही बघ, म्हणजे तुला कळेल ना.
अच्छा, तुला छान दिस.
ते या खांद्यावर दे.
चालेल. थांब, दोन दोन.
मंडळी साडी घेऊन झाली आईला आणि ही बघते अजून, हिचं मनच भरत नाही.
मन भरलं पण तुम्ही नाही घेतली.
बर, कितीची साडी होती ती?
ती तीन पर्यंत बोलत होता, साडेतीन पर्यंत.
किती ऐकायला ना आलं?
तीन तीन तीन
तर पहिले बोलला तो पाच का साडेपाच बोललेला ना, नंतर कमी करून काहीतरी साडेतीन बोलला तो साडी.
नंतर तीन वर आलेला.
तर बोललो ठीक आहे. तर बोललो आईलाच साडी घेतली, मी बोललो हिला नंतर घेऊया जाता जाता अगोदर ना ग, घेणार ना.
घेतली तुम्ही.
तर मंडळी मी आलो आता कोपिनेश्वर मंदिराकडे आणि आता आतमध्ये जाऊन पाया पडूया.
आणि कसं नाचायचं ते ना नाच मन मन कसं करायचं? मन मन नाचून दाखव. ताकद दाखव, ताकद दाखव. आता टोप आता आता टोपीचा पण वेळ लागला. त्या दिवशी मोठ्या आत्याकडनं टोपी घेऊन घेतली आहे. टोपी द्या तुझी टोपी दाखव, कशी घालताय दाखव.
तर मंडळी गेलेलो मार्केटला गुढीपाडव्यासाठी आईला साडी आणायला आणि आईला साडी घेतली आणि तिकडे बघितल्यानंतर सोनीला पण एक साडी आवडली, पण तिची प्राईस थोडी महाग होती आणि तिला बोललो राहू दे आता, आपण नंतर घेऊन जाऊया जायच्या अगोदर एक दोन दिवस अगोदर. आणि परीला पण साडी भारी म्हणजे त्यांनी नेसवली तेव्हा भारी दिसत होती आणि सोनाली पण दोन नेसवलेल्या साड्या, पण तिला पण ती निळी साडी आवडली. तर मंडळी साड्या घेऊन झाल्या आहेत, आईसाठी घेऊन झाली, सोनासाठी बाकी आहे. तर मंडळी आता आलोय घरी आणि आजचा व्हिडिओ साड्यांचा तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि कोणती साडी आवडली ते पण कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, आणि बाय बाय.